Allah love you, I love ala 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 होय मित्रांनो काल चक्क तुमचा हप्ता घरकुला आवास योजनेचा जो आहे तो पहिला हप्ता जमा झालेला आहे तुमच्या खात्यावरती तर बरेच दिवस झालं ही यादी प्रतीक्षित होती जवळपास वीस लाख लाभार्थी त्या प्रतिक्षित यादीत होते की कधी आमचं पहिला हप्ता येईल आणि घर बांधायचे स्वप्न पूर्ण होईल तर मित्रांनो आता ते स्वप्न तुमचं पूर्ण होणार आहे कारण काल दहा लाख लोकांच्या अकाउंटवरती पहिला हप्ता पंधरा हजार रुपयाचा सरकारने जमा केलेला आहे आणि उर्वरित पंधरा दिवसामध्ये राहिलेल्या पण दहा लाख लोकांचा पहिला हप्ता जबा होणार आहे तर ह्याच्यामध्ये आज तुम्हाला आजपर्यंत एक लाख साठ हजार रुपये एवढा घरकुलासाठी निधी मिळणार होता परंतु सरकार त्याच्यामध्ये अजून घरीव एक पन्नास हजार रुपये निधीची तरतूद करून हा साधारणतः दोन लाख दहा हजारापर्यंत घरकुलसाठी आपल्याला मिळणारा निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्याबद्दल अतिशय मुख्यमंत्री साहेबांचं महाराष्ट्रातून तळागरातून तोंडवरून कौतुक होत आहे तर मित्रांनो ही तुमची खुशखबर आणि तुमच्यासाठी माहिती परंतु असे आमचे बरेच बांधव आहेत ज्यांना आता हे जे दोन लाख दहा हजार येणार आहे परंतु तो थोडंसं घरात कुटुंबांची कुटुंब संख्या जास्त आहे स सदस्यांच्या कुटुंबातल्या तर त्यांना एखादा आखणं जास्त बांधायचं आहे दहा बाय दहाची खोली अजून बांधायचे आहे परंतु लाख दोन लाख रुपये कर्जाची आवश्यकता असेल तर मित्रांनो नमस्कार मी स्वप्नील पाटील आणि आपली जी संस्था आहे त्या कन महायचं विविध प्रकारचे होम लोन असेल बिझनेस लोन असेल किंवा सबसिडीचे कर्ज असेल हे आम्ही उपलब्ध करून देतोय तर तुम्हाला जर घर कर्ज उपलब्ध करून हवा असेल तर तुम्ही दिल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमचं हे जे काही अनुकूल आहे जे घरात स्वप्न आहे ते पूर्ण करा धन्यवाद